नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सर, मालेगाव तालुक्यात परतीच्या पावसाने मोठा थैमान घातला आहे. गेल्या काही दिवसापासून सलग पाऊस चालू आहे. गणेशोत्सव सुरू झाल्यापासून आतापर्यंत सरासरी दररोज एक मुसळधार पाऊस मालेगाव तालुक्यात दाखल होतोय. त्यातल्या त्यात माळमाथा जो भाग आहे आणि साजवळ गाव जे आहे, साजवाळ माळमाथ्याच्या भागामध्ये पूर्वी जमिनीची फार कमी आहे, त्या जमिनी उकळून निघतात.
कुठलं गाव? साजवाळ. हां.
थोडा जरी पाऊस आला जास्त झाला तर त्या जमिनी उकळून निघतात, कारण त्या पाणी धारण क्षमता नाही आहे, त्यांचा पाणी मुरवण्याची क्षमता फार कमी आहे. त्यामुळे त्या भागातल्या सर्व पिकांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे, तो भाग संपूर्ण कापूस बेल्ट आहे, मनीक्राफ्ट पीक, त्यामुळे वर्षातून एकदाच त्यांना कापसाचं येतं. कापसाची फ्लावरिंग स्टेज होती, बोंड निघण्याची वेळ होती. अशा परिस्थितीत जो चार सहा महिने त्यांनी कापूस सांभाळला, मोठा केला, जतन केला, त्या कापसाचं शंभर टक्के नुकसान झाले. त्याचबरोबर मका पिकाचंही शंभर टक्के नुकसान झालंय. धानमध्ये बाजरीचंही शंभर टक्के नुकसान झालंय. माळमाथा संपूर्ण पाण्याखाली होता. आजही बहुतांशी शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत. जर शेतकऱ्याच्या दुःखाच्या काळात, जर त्याच्या संकटाच्या काळात जर प्रशासन त्याच्या दरवाजात जायला तयार नसेल आणि हे खुर्च्या उभवायचे धंदे करत असतील तर हे बंद झालं पाहिजे. मला वाटतं आपण जिल्ह्याचे प्रमुख आहात, या पूर्ण मालेगाव तालुक्याची पूर्ण यंत्रणा आपल्या अंतर्गत येते. कृषी असेल, महसूल असेल, या सर्व विभागांची आपण तातडीने बैठक घ्यावी आणि प्रत्येक गावात प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा कसा होईल याच्यासाठी आपण आदेश द्यावे. राजकीय पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावर, लोकप्रतिनिधींच्या इशाऱ्यावर फोटो सेशन करणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण तात्काळ तंबी द्यावी आणि राजकीय पुढाऱ्यांना घेऊन जाऊन फोटो सेशन करणाऱ्या जे काही तहसीलदार असतील, जे काही मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, यांच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घ्या. राजकारणासाठी भरपूर जागा आहे, राजकीय दृष्ट्या फोटो सेशन करण्यासाठी शंभर जागा उपलब्ध आहे, पण शेतकऱ्याच्या संकटाच्या काळात आणि आमचा खास करून माळमाथा जे सत्तर ऐंशी गाव आहे ते अतिशय दयनीय अवस्थेत असताना फक्त फोटो सेशनसाठी कार्यक्रम न करता प्रत्येक शेतकऱ्याचा शंभर टक्के पंचनामा झाला पाहिजे याची खबरदारी घेतली गेली पाहिजे. मला वाटतं दोन हजार तेवीसच्या ज्या काही पीक विमाच्या रकमा होत्या या अशाच निष्क्रिय आणि लबाड भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आजही या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळू शकले नाही. अशी यंत्रणा आजही काम करत आहे. बहुतांशी झोडगे असेल, करजगव्हाण असेल किंवा सायना मंडळ असेल, या ठिकाणी आजही तलाठी सर्कल जागेवरून हलायला तयार नाहीये. बहुतांशी ठिकाणी पाण्याचं प्रमाण हे ऐंशी नव्वद पेक्षा जास्त झालेलं आहे, तरी देखील आज त्यांची पन्नासच्या वरती आकडेवारी तोंडातून निघायला तयार नाही. त्यांच्या तोंडात नेमका पन्नासचा आकडा कृषी विभागाने घातला आहे की त्या पीक विमा कंपन्यांनी घातलेला आहे, याचीही चौकशी झाली पाहिजे. जर शहरात पेक्षाही जास्त पाऊस या माळमाथ्याच्या परिसरात झालेला आहे आणि शहरापेक्षाही जास्त प्रमाणात तिथे नुकसान झालेलं आहे, अशी परिस्थिती असताना जर या पद्धतीने कामकाज होत असेल तर ते कुठेही शोभवार्य नाही आहे.
बोधा सोनवणे बोलतोय. माझे क्षेत्र जे हेर सगळी पाणीनं धरण फुटून ते सगळं सम सारखं जमीन दोष झालेले. तर मला थोडीशी मदत पाहिजे सरकारकडून, ही आमची विनंती आहे.
जवळजवळ एका महिन्यापासून चाललेलं असलेल्या या अतिवृष्टीमुळे पूर्ण शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे. वर शासन म्हणतं, मुख्यमंत्री म्हणतात की प्रत्येकाचे शेतकऱ्याचे पंचनामे करा आणि आमच्या साजवाळ गावातील कृषी सहाय्यक तलाठी यांना सर्वांना सांगितलं, पण ते म्हणतात की अजून आपल्या झोळ्या झोडगा जो गट आहे त्या गटामध्ये मशीन पाणी एवढं दाखवत नाही, पाणी कमी दाखवत आहे. पण आमचं सर्व शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे की ते मशीनच खराब आहे. जर आमच्या गावाच्या बाजूला पाडळदे, रोजे ह्या गावांना एकशे आठ मिली पाऊस पडतो आणि आमच्या साजवाला छप्पन मिळतो, कसं काय पडतो? उलट त्यांच्यापेक्षा आमच्या गावातील पिकं आजही येऊन बघा तुम्ही, पूर्ण पिकं लाल झाले आहेत, कपाशा खराब झाल्या, कांद्यांचे जवळजवळ बरं लोकांचे कांदे वाहून गेले आणि मक्का या पिवळ्या पडलेल्या आहेत. पण हे प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि पंचनामे करण्याचा आदेश त्यांना मिळत नाही आहे. तरी आज आम्ही सर्व साजवा येथील शेतकरी जमलो आणि चला काय तहसीलदारांना मागे पण आम्ही एकदा बोललो होतो, पण आता आज तारीख अकबर साहेब, लक्ष तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना लेखी निवेदन देऊ आणि त्याच्यासाठी पंचनामे करण्यासाठी त्यांना हे करू. पण एक पंचनामे का होत नाही? जर सर्व तालुक्यात होत आहे, आजूबाजूच्या खेड्यांना होत आहे, पण आमच्या या चार पाच गावांना पंचनामे होत नाही, तरी तात्काळ हे पंचनामे झाले पाहिजे असे आमचे आज.
मी खलाण्या गावातून बोलत आहे आणि सायन्या मंडळमधून बोलत आहे. विषय असा आहे, खूप गंभीर आहे, कारण शेतकऱ्याचं म्हणजे आज पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जर शासन असं म्हणत असेल की बा सायन्या मंडळ बसत नाही, का बसत नाही? तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. आणि जे आज माझा एक विषय असा महत्त्वाचा आहे, आम्ही ज्यावेळेस विमा भरला आहे त्यावेळेस शासनाने आम्हाला सांगितलं जे विमा भरतील त्या लोकांची दखल घेतली जाईल, परंतु आम्ही विमा भरून सुद्धा दखल तर नाहीच आहे. पण आज रोजी संपूर्ण शेतकऱ्यांचं इतकं म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
आणि शेतकऱ्याची दिवाळी अतिशय खराब झालेली आहे, कारण त्याचे स्वप्न फार मोठे होते, परंतु स्वप्न सर्व भंगले. आणि शासनाकडे एकच विनंती आहे आमची की आमची जी शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावा, ही मी अशी शासनाला हात जोडून विनंती करतो. आणि दोन.